अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये शहानूर धरणाच्या पायथ्याशी शहानूर हे गाव आहे. या गावाच्या काही अंतरावर एका अज्ञात इसमाचा जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. रात्रीच्या सुमारास या इसमाला टाटा एसी गाडीमध्ये आणले असून कालव्यामध्ये त्याला टाकून दिले व त्याच्या अंगावर डिझेल टाकून त्याला पेटवण्यात आले. सकाळच्या सुमारास शेतकरी शेतात जात असताना शेतकऱ्याला कालव्यातून धूर येत असताना दिसला. शेतकऱ्याने जवळ जाऊन पाहता त्याला पेटलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. त्याने लगेच शहानूर गावच्या पोलीस पाटलांना याची माहिती दिली. घटनेची माहिती पथरोड पोलीस स्टेशनला होताच ठाणेदारांनी घटनास्थळावर धाव घेतली. भाजलेल्या अवस्थेत मृतदेह पाहून फॉरेन्सिक लॅब, गुन्हे शाखा पोलीस, खुफिया पोलीस, उपविभागीय अधिकारी, पथरोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार, अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशनचे ठाणेदार, रहिमापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना माहिती देण्यात आली. मोठ्या प्रमाणात पोलीस घटनास्थळावर दाखल झाले व लगेच तपासाला सुरुवात केली. एवढ्या तुर्तेने हत्या करून जिवंत जाळणे ही मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. या गंभीर गुन्ह्याचा अमरावती जिल्ह्याचे पोलीस तपास करत आहेत. तातडीने आपले सूत्र हलवून अमरावती जिल्ह्याचे पोलीस या गुन्ह्याच्या तपासामध्ये लागलेले आहेत. अमरावती जिल्हा प्रतिनिधी फिरोज कुरेशी.